आपल्या बागेत कुंडीमध्ये मिरचीची एक 3 ते 4 जरी झाडे लावली तरी आपल्या कुटुंबाला अगदी पुरून उरतील एवढ्या मिरच्या ह्या आपल्याला मिळत राहतील. आणि या झाडाच्या वाढीसाठी भरपूर मिरच्या लागण्यासाठी बाजारातून कोणती खते देखील विकत आणायची आवश्यकता नसते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मिरचीच्या झाडाला भरपूर मिरच्या लागण्यासाठी घरातीलच एका वस्तूचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर ती वस्तू कोणती, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. तर मिरचीच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, झाडावरती त्यासाठी कोणती कामे करायची, मिरचीच्या झाडावरती कीड लागत राहते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या मिरचीच्या झाडाच्या वाढीसाठी खते देणे जसे आवश्यक असते तसेच या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर मिरच्या लागण्यासाठी याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे जेव्हा आपण झाड हे कुंड्यामध्ये लावतो तेव्हा याला भरपूर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणीच हे झाड लावावे, म्हणजे झाड हे चांगले वाढून भरपूर मिरच्या ह्या आपल्याला मिळत राहतील. त्याचबरोबर या मिरचीच्या झाडावरती कीड ही लवकर लागते, त्यामध्ये पांढरा मावा, काळा मावा, पाने मुरडणे यासारखी कीड तर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे मिरचीच्या झाडावरती सुरुवातीपासूनच कोणतेही कीटकनाशक फवारणे हे आवश्यक असते, म्हणजे झाडावरती कीड ही लवकर लागत नाही आणि आपले झाड चांगले वाढून भरपूर मिरच्या लागत राहतात. तर आज आपण झाडावरती कीड लागू नये म्हणून या राखेचा वापर हा करणार आहोत, कारण राख ही बुरशीनाशक तसेच कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असते. तर त्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचा ही राख घेतलेली आहे. 1 चमचा राख ही 1 लिटर पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि हे पाणी तयार करून आपण एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, कारण आपण याचा स्प्रे करणार आहोत, त्यामुळे याच्यातील कण हे स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. अशा प्रकारे पाणी तयार करून जर मिरचीच्या झाडावरती संपूर्ण असा स्प्रे केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची कीड ही लागत नाही किंवा लागली तर ती निघून जाण्यासाठी याचा चांगला असा फायदा होतो. जर तुमच्याकडे राख नसेल तर तुम्ही महिन्यातून एकदा नीम तेलचा देखील हा स्प्रे करू शकता, त्याने देखील झाडावरची कीड निघून जाण्यासाठी हा चांगला फायदा होतो. मिरचीच्या झाडाची चांगली वाढ होऊन अशा प्रकारे भरपूर मिरच्या लागण्यासाठी आज आपण 2 प्रकारच्या खतांचा वापर हा करणार आहोत. त्यातील हे जे पहिले खत आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत हे झाडांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त असे आहे, कारण या खतातील नायट्रोजनमुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी हे खत अतिशय उपयुक्त असे आहे. झाडाच्या फांद्या आपल्या जेवढ्या मजबूत असतात तेवढ्याच त्या झाडावरती फुले आणि फळे ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. आता आपण जे दुसरे खत घेतलेले आहे ते म्हणजे हे केळीच्या सुकलेल्या सालींचे हे तुकडे आहेत. या सालीमध्ये हे झाडांना भरपूर फुले फळे लागण्यासाठी आवश्यक असणारे जे घटक पोषक तत्वे जे असतात ते याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे केळीच्या सालीचा वापर ज्या झाडांना फुले फळे लागतात त्यांना खत म्हणून हा जरूर करावा. केळीच्या सालीचे जे तुकडे आहेत ते अशा प्रकारे सुकवून जर तुम्ही ठेवले तर वर्षभर आपल्या झाडांना याचा खत म्हणून हा वापर करता येतो. आता या दोन्ही वस्तू झाडांना खत म्हणून वापर करण्यापूर्वी कुंडीतील माती ही हलक्या हाताने अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे कुंडीतील मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत ऑक्सिजन पोहोचला गेल्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच झाड देखील हे चांगले वाढत राहते. मिरचीच्या झाडाला हे पाणी किती द्यायचे तर झाडाला या जास्त पाण्याचीही गरज नसते. त्यामुळे जेव्हा तुम्ही झाडाला पाणी द्याल तेव्हा कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे. कुंडीतील वरच्या बाजूची माती ही 1.5 ते 2 इंच एवढी कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे. जास्ती पाणी हे मिरचीच्या झाडाला कधीही द्यायचे नाही, कारण जास्ती पाण्यामुळे हे झाड खराब होण्याची शक्यता असते आणि जेव्हा झाडावरती फुले यायला सुरुवात होते तेव्हा तर पाण्याचे प्रमाण आणखी थोडे कमी करावे, कारण जास्ती पाणी दिले तर झाडावरतील जी फुले लागलेली असतात ती गळायला सुरुवात होते. फुलांचे मिरचीमध्ये हे रूपांतर होत नाही. आता आपण ही जी दोन खते घेतलेली आहेत ती झाडाला किती प्रमाणामध्ये द्यायची तर एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या ह्या झाडासाठी शेणखत जे आहे ते 1.5 ते 2 मुठी आणि सुकलेल्या एका केळीच्या सालीचे तुकडे हे द्यायचे आहेत. ही दोन्ही खते झाडाला देण्यापूर्वी अशा प्रकारे झाडाच्या बुंद्याभोवती हे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ही दोन्ही खते देऊन वरून माती टाकायची. खते दिल्यानंतर त्याला भरपूर असे पाणी द्यायचे. असे केल्यामुळे आपण दिलेली जी खते आहे ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन झाडांच्या मुळापर्यंतही पोहोचली जातात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. तर अशा प्रकारे ही खते जर तुम्ही मिरचीच्या झाडाला दिली तर झाड हे मिरचीने अगदी भरून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.